छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आरोग्य विभागाने क्षयरोग नियंत्रणात आणण्यात उल्लेखनीय कामगिरी करून राज्यात प्रथम गोल्ड मेडल पदकाच्या क्रमवारीत स्थान प्राप्त केले असून येत्या वर्षात जिल्हा आणि शहर टीबी मुक्त करण्याचा निर्धार आम्ही केला असल्याची माहिती महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
माननीय पंतप्रधान आणि माननीय अ, राष्ट्रपती यांच्या महत्वाकांक्षी जे प्रोग्राम आहे, tuberculosis elimination programme M T E P, त्यामध्ये अ, शासन थेट राष्ट्रपती आणि पंतप्रधान ह्या आढावा घेत असतात. आणि ज्यावेळेला मी जॉईन झालो होतो, खालून आपण पहिला किंवा दुसरा होतो. आज आपण राज्यामध्ये प्रथम क्रमांकावर आपण आहोत आणि त्याला आपल्याला नॉमिनेट केलेलं आहे आणि काही गोष्टीच्या परिपूर्तता कराय करायची आहे. आणि यामध्ये माझे सर्व महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आणि विशेष करून अ, लोकमतचे अ, श्री राजेंद्र बाबू दर्डा साहेबांनी निक्षय मित्र झाले. त्यामध्ये अ, त्यानंतर आमच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा काही लोक दहा, पाच, वीस आणि मी स्वतः पन्नास लोकांच्या आम्ही जबाबदारी घेतल्या, नोटिफिकेशन केल्या. म्हणून आज रोजी आपल्या गोल्ड कॅटेगरीमध्ये नॉमिनेट झालेला आहे. आणि हा परफॉर्मन्स कायम ठेवून पुढच्या वर्षापर्यंत या शहर टी बी मुक्त शहर आणि टी बी मुक्त जिल्हा करण्यामध्ये योगदान सर्वांना द्यायचे आहे.